सर्वांना नमस्कार. Dnyandeep Classes Ambad या यूट्यूब चॅनलवरून आपण इयत्ता पाचवी नवोदयची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी नवोदयचा जो अभ्यासक्रम आहे, ज्यामध्ये गणित, बुद्धिमत्ता आणि भाषा या तिन्ही विषयांचा अभ्यासक्रम आपण या चॅनलवरून अपलोड करणार आहोत. तर ज्या पालकांचे विद्यार्थी पाल्य पाचवीमध्ये आता नवोदयची तयारी करत असतील किंवा स्कॉलरशिप परीक्षेची तयारी करत असतील, तर त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी हे येणारे जे व्हिडिओज आहेत हे अत्यंत उपयुक्त असणार आहेत. फक्त तुम्हाला एकच करायचं आहे, व्हिडिओ हा पहिल्या व्हिडिओपासून येणारे जे सातत्यानं व्हिडिओ आहेत, एकानंतर एक जी सिरीज आता या ठिकाणी येणार आहे, तर त्या प्रत्येक सिरीजमधील व्हिडिओ तुम्ही न चुकता विद्यार्थ्यांना जवळ घेऊन बसून दाखवला तर त्यांची नवोदयच्या परीक्षेची अतिशय चांगली तयारी या ठिकाणी होणार आहे. आणि इतर शाळेचे जे विद्यार्थी आहेत, जसं की पाचवी, सहावी, सातवी, आठवीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना गणित आणि बुद्धिमत्ता या विषयांचा बेस पक्का करण्यासाठी सुद्धा हे व्हिडिओ आपल्याला उपयुक्त राहणार आहेत. तर आता विद्यार्थी मित्रांनो, आजचं आपलं नवोदयसाठीचं पहिलं लेक्चर आहे. आपण जे पहिलं प्रकरण आहे संख्या आणि संख्या पद्धती याच्यापासून सुरुवात करणार आहोत. चला, जास्त वेळ आपण या ठिकाणी घालवणार नाहीये. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी नवोदयच्या परीक्षेची तयारी करताना आपल्याला बेसिक जो अभ्यासक्रम आहे त्यामध्ये सांग पाढे सर्व विद्यार्थ्यांना मिनिमम पंचवीस ते तीस पर्यंत पाढे चांगले येणं आवश्यक आहे. त्याबरोबर तुम्हाला बेसिक कॅल्क्युलेशन ज्यामध्ये बेरीज आहे, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार ह्या चार क्रिया व्यवस्थित एक तीन अंका चार अंकापर्यंत समजणं येणं आवश्यक आहे. इथपर्यंतची तयारी पालकांनी घरी जर विद्यार्थ्यांची करून घेतली तर बाकी अभ्यासक्रम आपण चॅनलवरून चांगल्या पद्धतीने घेऊया. लक्षात घ्या, आता आपण परीक्षेची या ठिकाणी तयारी घेतोय नवोदयच्या. आपल्या चॅनलचं जे नाव आहे हे लक्षात घ्या, Dnyandeep Classes Ambad हे आपलं यूट्यूब चॅनल आहे आणि या चॅनलवरून आपण हे सर्व व्हिडिओ अपलोड करणार आहोत. त्यानंतर प्ले स्टोअरवरती आपलं माय कोर्स नावाचं एक ॲप आहे, येणारे व्हिडिओ तुम्हाला त्या ॲपमध्ये सुद्धा पाहायला मिळतील आणि बाकी स्टडी मटेरियल सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. तर आता या ठिकाणी आपण आणि व्हॉट्सअपचा ग्रुप जर तुम्हाला जॉईन करायचा असेल तर या नंबरला तुम्ही तुमचं नाव आणि गाव त्या ठिकाणी पाठवू शकता, विद्यार्थ्याचं नाव आणि गाव, ज्यावर आपण काही बाकी स्टडी मटेरियल पी डी एफमध्ये विद्यार्थ्यांना सोडवण्यासाठी जे देणार आहोत ते तुम्हाला त्या ठिकाणी मिळत राहणार आहे. आणि हे सगळे क्लास यूट्यूबवरती आपल्याला निशुल्क आहेत, कोणालाही या ठिकाणी पैसे लागणार नाही आहेत. फक्त तुम्हाला घरी येणारा व्हिडिओ दररोज बघून विद्यार्थ्यांना तो दाखवायचा आहे, सोबत बसून त्याला तो पाहायला लावायचा आहे आणि त्यानंतर ते प्रश्न लिहून काढायला लावायचे आहेत. तर चला सुरुवात करूया.
संख्या आणि संख्या पद्धती या पहिल्या प्रकरणापासून संख्या आणि संख्या पद्धती. आता लक्षात घ्या, संख्या व संख्या पद्धती यामध्ये आपण इथे सगळ्यात आधी समजून घेणार आहोत काही संख्यांचे प्रकार जे परीक्षेला विचारले जातात. आता आणि शालेय अभ्यासक्रमामध्ये पण आहेत. तर पहिला जो प्रकार आहे समसंख्या, ज्याला आपण इंग्रजीमध्ये म्हणतो इवन नंबर्स. इवन नंबर्स लक्षात घ्या, इवन नंबर्स, ओके, समसंख्या. आता समसंख्या ओळखण्याच्या ओळखण्याची जी म्हणजे व्याख्या आहे किंवा समसंख्येची जी व्याख्या आहे किंवा समसंख्या कशी ओळखावी यासाठीचा जो नियम आहे तो आपण या ठिकाणी समजावून घेऊया. बघा, ज्या संख्येच्या एकक स्थानी, लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा किंवा आठ, लक्षात घ्या हा अंकगट काय, शून्य, दोन, चार, सहा किंवा आठ या अंकगटापैकी एखादा अंक, कोणताही एक अंक, यापैकी कोणताही एक अंक असतो, अशा संख्येला आपण समसंख्या असे म्हणतो. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, पहा समसंख्या होण्यासाठी काय अट दिलेली आहे या ठिकाणी, एखादी संख्या सम आहे का नाही हे कसं लक्षात येणार आहे, तर त्या संख्येच्या एकक स्थानचा अंक आपल्याला बघायचा आणि एकक स्थानचा अंक जर या गटातून असेल, कोणताही एक असेल तर ती संख्या समसंख्या असते. आता उदाहरण म्हणून आपण या ठिकाणी काही संख्या घेतलेल्या आहेत. बघा, तीनशे चौऱ्याण्णव है ना, थ्री हंड्रेड नाईन्टी फोर, तीनशे चौऱ्याण्णव ही जी संख्या आहे तर एकक स्थानी कोणता डिजिट आलाय, फोर आलाय, चार आलेला आहे, तर ही जी संख्या आहे ही काय समसंख्या आहे. ओके, त्यानंतर three thousand eight hundred twenty six म्हणजे तीन हजार आठशे सव्वीस ही जी संख्या आहे, एकक स्थानचा अंक म्हणजे सर्वात उजवीकडचा सर्वात शेवटचा अंक तुम्हाला बघायचा आहे. या ठिकाणी काय आलाय, या अंक गटातला हा सिक्स डिजिट या ठिकाणी आलेला आहे. पुढच्या संख्येमध्ये शेवटी एकक स्थानी युनिट प्लेसला, ओके, युनिट प्लेसला झिरो, अंक गटातला झिरो हा डिजिट आपल्याला या ठिकाणी दिसतोय. त्यानंतर दिलेल्या संख्येमध्ये युनिट प्लेसला एट हा डिजिट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. तर आपल्या काय लक्षात येतंय की जर संख्या ही एक अंकी, दोन अंकी, तीन अंकी, बघा आता ही फोर ही वन डिजिट नंबर दिलेली आहे, एक अंकी संख्या आहे आणि फोर ही वन डिजिट नंबर आहे किंवा ही एक पहा तीन आणि तीन सहा सात आठ अंकी संख्या, आठ अंकी संख्या असताना सुद्धा ही सम आहे का नाही हे ओळखायचं असेल तर बाकीचे अंक आपल्याला पाहायची गरज नाही, ह्या अंकाचं काही घेणं देणं नाहीये. शेवटचा अंक या गटातला अंक आहे का एवढंच पाहायचंय. जर एकक स्थानचा अंक शून्य, दोन, चार, सहा किंवा आठ यापैकी असेल तर ती संख्या काय असते, समसंख्या असते, समसंख्या असते. हे आपल्याला लक्षात ठेवायचे बघा विद्यार्थी मित्रांनो. आणि याला आपण इंग्रजीमध्ये काय म्हणतो, इवन नंबर्स असे म्हणतो.
तर संख्या ही एक अंकी आहे, दोन अंकी आहे, दहा, पाच अंकी आहे, सात अंकी आहे, आठ अंकी आहे का लहान आहे का मोठी, याला काही आपल्याला लक्ष देत बसायची गरज नाही. आपल्याला समसंख्या समजण्यासाठी, ओळखता येण्यासाठी त्या संख्येचा कोणता अंक, शेवटचा अंक, हा शेवटचा अंक आपल्याला पाहणं आवश्यक आहे. आणि शेवटचा जो अंक आहे, एकक स्थानचा जो अंक आहे, तो जर या अंक गटातून येत असेल, शून्य, दोन, चार, सहा किंवा आठ यापैकी एखादा येत असेल तर त्या संख्येला आपण समसंख्या असे म्हणतो. ही या समसंख्येची व्याख्या आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता समसंख्या म्हणजे काय हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता बघा, लक्षात घ्या, समसंख्येप्रमाणेच दुसरी एक आहे विषम संख्या. दुसरा जो प्रकार आहे संख्येचा तो विषम संख्या. आता बघा, लक्षात घ्या, शून्यापासून आपण जर समजा शून्यापासून नऊ पर्यंत अंक जर लिहिले, शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ हे दहा अंक लिहिले, तर आपण समजून घेतलं की ज्या संख्येच्या एकक स्थानावर शून्य, दोन, चार, सहा किंवा आठ यापैकी कोणता तरी एक अंक येतो, त्याला आपण समसंख्या असे म्हणतो. आता विषम संख्या याच्या थोडंसं विपरीत होणारे हे अंक सोडून जे बाकीचे अंक एकक स्थानावर येत असतील, जसे की बा ज्या संख्येच्या एकक स्थानी, इथे काय सांगितलंय, ज्या संख्येच्या एकक स्थानी, बघा या ठिकाणी ज्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात किंवा नऊ यापैकी एखादा अंक येत असेल. पहा लक्षात घ्या, व्याख्या जी दिली विषम संख्येची त्याला आपण इंग्रजीमध्ये म्हणतो ऑड नंबर्स. तर व्याख्या आहे ज्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात किंवा नऊ, अंकगट काय आहे लक्षात घ्या, एक, तीन, पाच, सात किंवा नऊ यापैकी कोणताही एक अंक, हे महत्वाचं आहे, यापैकी कोणताही एक अंक शेवटी एकक स्थानावर येत असेल तर अशा संख्येला आपण विषम संख्या म्हणजे ऑड नंबर असे म्हणतो. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्या लक्षात आलंय किंवा समसंख्या म्हणजे काय आणि विषम संख्या म्हणजे काय. तर यासाठी आपल्याला हे दोन अंकगट लक्षात ठेवणं गरजेचे आहे. पहिला अंकगट आहे समसंख्या होण्यासाठी, संख्या सम आहे हे लक्षात येण्यासाठी एकक स्थानावर जर काय येत असेल शून्य, जर शून्य एक दोन शून्य एक नाही शून्य दोन चार सहा किंवा आठ यापैकी जर एखादा अंक आला एकक स्थानावर तर ती संख्या सम असते. आणि विषम होण्यासाठी लक्षात घ्या, संख्या विषम होण्यासाठी काय असायला पाहिजे, दिलेल्या संख्येच्या एकक स्थानावर एक, तीन, पाच, सात किंवा नऊ यापैकी कोणताही एक अंक जर एकक स्थानावर येत असेल तर ती संख्या विषम असते. त्याची काही उदाहरण आपण खाली घेतलेली आहेत. आता खाली दिलेल्या संख्यांमध्ये एक अंकी संख्यापासून आपण पाच, सहा, सात, आठ अंकी संख्यांपर्यंत संख्या घेतलेल्या आहेत. तर याच्यामध्ये काय महत्त्वाचं आहे, संख्या लहान आहे, एक अंकाची आहे, दोन अंकाची आहे, तीन अंकाची, पाच अंकी आहे का सात अंकी आहे, याला महत्त्व नाही आहे. तर कशाला महत्त्व आहे, तर एकक स्थानचा अंक कोणता आहे. संख्या कितीही अंकी असू द्या, एक अंकी जर असेल तर आणि या गटातून असेल तर ती विषम संख्या आहे, एक ही विषम संख्या आहे. ओके, आता एकोणावीस नाईन्टीन युनिट प्लेसला एकक स्थानावर कोणता अंक आलाय, नाईन डिजिट आलेला आहे, नऊ हा अंक आलाय, तर ही विषम संख्या आहे. त्यानंतर पहा ही जी संख्या आहे तर बाकीचे अंक आपल्याला इकडचे पाहायची आवश्यकता नाही. युनिट प्लेसला काय आलंय, या अंक गटातला थ्री हा डिजिट आलेला आहे, म्हणून ही विषम संख्या म्हणजे ऑड नंबर आहे. यानंतर पहा या संख्येमध्ये युनिट प्लेस फाईव्ह आहे, इथे युनिट प्लेस सेवन आहे, इथे युनिट प्लेस नाईन आहे, युनिट प्लेस वन आहे, म्हणून या सर्व संख्या काय आहेत, या सर्व संख्या विषम संख्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या आता लक्षात आलं असेल की आपण एक पासून पुढे जर संख्या घेतल्या, एक पासून पुढे जर संख्या घेतल्या तर एक पासून पुढच्या संख्या किती आहेत, एक दोन तीन चार आहे ना, पाच सहा, या पद्धतीनं अनंतपर्यंत संख्या आहेत, असंख्य संख्या आहेत. मग यापासून पुढे जाणाऱ्या ज्या संख्या आहेत, एक पासून पुढच्या ज्या संख्या आहेत यांना आपण नैसर्गिक संख्या असंही म्हणतो. यांना काय म्हणतो, नैसर्गिक संख्या, अथवा यांना आपण मोज संख्या असंही म्हणतो. याला कॅपिटल एन न दाखवत असतो, हे लक्षात ठेवायचं आहे, नैसर्गिक संख्या मोज संख्यांना. मग सर्व मोज संख्यांमध्ये अर्ध्या या समसंख्या असतात आणि अर्ध्या विषम संख्या असतात. लक्षात घ्या, एक तीन पाच सात एकाड एक येणाऱ्या संख्या विषम आहेत, त्याच पद्धतीने एकाड एक येणाऱ्या संख्या सम आहेत, हे लक्षात घ्यायचंय. आणि दिलेली संख्या जर सम असेल तर ती विषम नसणार आहे, जर ती विषम असेल तर ती सम नसणार आहे, हे या ठिकाणी आपल्याला समजावून घ्यायचं आहे. तर समसंख्या म्हणजे इवन नंबर आणि ऑड संख्या म्हणजे ऑड संख्या म्हणजे समसंख्या म्हणजे इवन नंबर आणि विषम संख्या म्हणजे ऑड नंबर, हे काय असतं हे आपण या ठिकाणी समजावून घेतलेलं आहे, उदाहरणासहित आपण पाहिलेलं आहे. चला पुढे बघूया. आता याच्या संदर्भात थोडीशी अजून माहिती आपल्याला घेणं गरजेची आहे की पहा काही काही महत्त्वाचे मुद्दे आपण त्याच्या संदर्भात चर्चा करू सम आणि विषम संख्येच्या. पहा या ठिकाणी तर शून्य ही संख्या सम नसते किंवा विषमही नाही. पहा शून्य ही संख्या सम नाही किंवा विषम नाही. मी आताच तुम्हाला काय क्लिअर केलंय किंवा आपण जर एक पासून ज्या मोज संख्या आहेत त्या कुठून सुरू होत्या, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा आणि अशा पद्धतीने असंख्य. मग यामध्ये येणाऱ्या एकाआड एक येणाऱ्या ज्या संख्या, एकानंतर एक येणाऱ्या ज्या संख्या यांना आपण विषम म्हणतो. आणि ह्या ज्या आहेत दोन चार सहा आठ दहा बारा चौदा अशा पद्धतीने जाणारे ह्या संख्या कोणत्या झाल्या, सम झाल्या. आणि वरच्या संख्या एकाआड एक येणाऱ्या काय आहेत, विषम आहेत. किंवा आता एकाड एक आपल्याला दिलेल्या संख्येतून सम किंवा विषम ओळखण्यासाठी आपण ठरवून घेतलंय की ज्या संख्येच्या एकक स्थानावर शून्य दोन चार सहा किंवा आठ, लक्षात घ्या शून्य दोन चार सहा किंवा आठ यापैकी जर अंक गट आला तर ती काय होणार आहे समसंख्या. आणि एक तीन पाच सात किंवा नऊ यापैकी जर अंक गट आला तर ही होणार आहे ही होणार आहे विषम संख्या आणि ही होणार आहे समसंख्या. आता या ठिकाणी लक्षात घ्या, मग समसंख्येची सुरुवात किंवा विषम संख्येची सुरुवात, समविषम संख्या सुरू कुठून होतात तर एक पासून पुढे होतात. एकच्या खालच्या संख्या, मग शून्य ही एक पेक्षा लहान असणारी संख्या आहे, शून्य ही कशी आहे एक पेक्षा लहान आहे आणि म्हणून शून्य ही संख्या समसंख्या नाही किंवा विषम संख्या नाही, हे लक्षात घ्यायचं आहे. शून्य ही संख्या काय नाही आहे, समही नाही आणि विषमही नाही आहे. याच्यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो की शून्य ही खालीलपैकी कोणत्या प्रकारची संख्या आहे, सम आहे, विषम आहे, मूळ आहे का काहीच नाही आहे, सम नाही विषम नाही, तर तुम्हाला ऑप्शन तिथं निवडावं लागणार आहे शून्य ही संख्या समही नाही आणि विषमही नाही, लक्षात घ्या. आता जी संख्या सम नाही ती विषम असते किंवा जी संख्या विषम नाही ती सम असते. याच्यावर आपण आता चर्चा केली बघा, एक पासून पुढच्या ज्या संख्या आहेत, सर्व संख्या आहेत, यांना दोन गटात विभागता विभागता येणार आहे आपल्याला. यातला एक गट हा समसंख्येचा असेल आणि दुसरा गट हा विषम संख्येचा असणार आहे, लक्षात घ्या. मग जी संख्या सम नसते ती विषम असते आणि जी संख्या विषम नसते ती सम असते, हे लक्षात घ्यायचं आहे. आता दोन्ही संख्या अनंत म्हणजे अनंत आहेत म्हणजे न संपणाऱ्या असतात, लक्षात घ्या. समसंख्या किती आहेत तर आपण सुरुवात इथून करतो, दोनचा पाढा आहे ना, बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटू शकतं, लक्षात घ्या सर सांगायला लागलेत काय की दोन चार सहा अशा प्रकारच्या ज्या संख्या आहेत इथे, हां या ठिकाणी बघा दोन चार सहा आठ दहा बारा आहे ना चौदा, आता वीस पर्यंत काही विद्यार्थ्यांना वाटू शकतं दोनचा पाढा समसंख्या येते, तर मग इथं सोळा अठरा वीस इथपर्यंत समसंख्या आहे. असं नाही मित्रांनो, या प्रत्येक संख्येमध्ये दोन मिळवत गेले की पुढची समसंख्या आपल्याला मिळत जाते. पहा लक्षात घ्या, वीस मध्ये दोन मिळवले तर वीस मध्ये दोन मिळवले तर पुढची समसंख्या बावीस मिळाली, बावीस मध्ये पुन्हा दोन मिळवले तर पुढची समसंख्या आपल्याला चोवीस मिळाली. मग समसंख्या किती आहेत तर अनंत आहेत, न संपणाऱ्या आहेत. तसंच विषम संख्या सुद्धा कशा आहेत, अनंत आहेत. विषम संख्या पण अनंत आहे, समसंख्या सुद्धा अनंत आहेत, हे लक्षात ठेवायचं आहे, न संपणारे आहेत. सर्व समसंख्यांना दोन्ही निशेष भाग जातो. आता विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, या ठिकाणी आपण संख्या घेतली अठरा, एटीन है ना, एटीन अठरा, तर एटीनला म्हणजे अठराला दोनने भाग जातो, टू न आपण याला डिवाइड करू शकतो, लक्षात घ्या. टूचा टेबल एटीन येऊस तर म्हणा, म्हणजे टू नाईन जा टू नाईन जा एटीन, म्हणून इथं पहा लक्षात घ्या टूचा टेबल नाईन पर्यंत म्हटला, एटीन आली, एटीन मधून एटीन मायनस केले झिरो, मग आता निशेष भाग जाणे याला काय म्हणायचं लक्षात घ्या. सर्व समसंख्यांना दोनने निशेष भाग जातो. निशेष भाग जाणे याचा अर्थ ज्यावेळी भागाकाराच्या क्रियेमध्ये बाकी शून्य येतो म्हणजे रिमाइंडर झिरो राहतो त्याला आपण निशेष भाग जाणे असं म्हणतो. हे लक्षात घ्या, बऱ्याच विद्यार्थ्यांना कळत नाही की निशेष भाग जाणं म्हणजे काय असतं. तर निशेष भाग जाणं म्हणजे भागाकाराच्या क्रियेमध्ये बाकी जर शून्य आला तर त्या ठिकाणी या संख्येला एटीनला टू न निशेष भाग गेला असं आपण या ठिकाणी म्हणणार आहेत. आता या ठिकाणी पहा, टू ने आपण ट्वेंटी वनला डिवाइड करूया. टू ने ट्वेंटी वनला, दोन ने आपण एकवीसला भाग देऊ तर टू वन जा टू, लक्षात घ्या टू वन जा टू, टू मधून टू मायनस केले म्हणजे इथं झिरो खाली आला वन, मग वन टूच्या टेबलमध्ये नाही, मग टू झिरो जा है ना, टू झिरो जा झिरो म्हणजे आता वन मायनस झिरो म्हणजे वन. रिमाइंडर काय आहे या ठिकाणी तर रिमाइंडर वन आलेला आहे. मग रिमाइंडर वन आला याचा अर्थ टू ने ट्वेंटी वनला निशेष भाग गेला नाही. लक्षात घ्या, निशेष भाग जाणे याचा अर्थ काय आहे, एखाद्या संख्येनं दुसऱ्या संख्येला भाग दिल्यानंतर रिमाइंडर म्हणजे बाकी जर शून्य राहत असेल तर त्या ठिकाणी निशेष भाग गेला असं आपण म्हणतो. आणि जर शून्य असा भाग गेला नाही, इतर संख्या रिमाइंडर जर इतर संख्या राहत असेल तर निशेष भाग जात नाही असे म्हणतात. हे या ठिकाणी ध्यानात ठेवायचं आहे. सर्व समसंख्यांना दोन्ही निशेष भाग जातो. आता समसंख्या ओळखण्याची ही एक आपल्याला युक्ती आहे, किंवा ज्या संख्येला दोन्ही निशेष भाग जातो ती समसंख्या आहे असंही म्हटलं जातं. कोणत्याही विषम संख्येला दोनने भागल्यास बाकी एक उरतं. लक्षात घ्या, आत्ताच आपण बघितलंय twenty one, twenty one unit प्लेसला one आलेला आहे, तर कोणत्याही विषम संख्येला दोनने भाग दिल्यास बाकी एक उरतो. जसं की आता थर्टी वनला डिवाइड करूया, थर्टी वनला टू ने डिवाइड केलं तर टू वन जा टू, या ठिकाणी थ्री मायनस टू म्हणजे वन आणि खाली आला वन म्हणजे इलेवन झाले. आता टू फाय जा टेन है ना, बे पंच दहा, मग रिमाइंडर काय वन, रिमाइंडर वन राहतं. लक्षात घ्या, कोणत्याही विषम संख्येला दोनने भागल्यास बाकी एक उरते है ना, रिमाइंडर वन राहते. त्यानंतर आता संख्येच्या एकक स्थानावरून सम किंवा विषम संख्या ओळखता येत असते. आता त्यावर आपण भरपूर चर्चा केली आहे सगळ्या विद्यार्थी मित्रांना है ना, लक्षात पक्क बसला असणार आहे की ज्या संख्येच्या युनिट प्लेसला झिरो टू फोर सिक्स किंवा एट असतं त्या संख्येला आपण समसंख्या म्हणतो. आणि ज्या संख्येच्या युनिट प्लेसला एकक स्थानावर एक तीन पाच सात किंवा नऊ, one three five seven or nine यापैकी एखादा डिजिट येतो त्याला विषम म्हणजे ऑड नंबर असं आपण त्या ठिकाणी म्हणत असतो. तर समसंख्या किंवा विषम संख्या ओळखण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, त्याच्या एकक स्थानचा अंक जो आहे, युनिट प्लेसचा डिजिट जो आहे हा महत्त्वाचा आहे, तो महत्त्वाचा रोल त्या ठिकाणी बजावत असतो. आता समसंख्येसाठी हा अंकगट आणि विषम संख्येसाठी हा अंकगट आपण इथं इलेवन समजून घेतलंय. तर पुढे विद्यार्थी मित्रांनो, आता या ठिकाणी आपण एक ते शंभर पर्यंत काय वन टू हंड्रेड पर्यंतच्या समसंख्या ज्या आहेत आणि विषम संख्या ज्या आहेत त्या या चार्टवर घेतलेल्या आहेत. काही विद्यार्थी मित्रांना पटकन म्हणजे पाहिल्यावर लक्षात बसतील, है ना. पाहिले की तुम्हाला सम आणि विषम ओळखता यायला पाहिजे, याच्यासाठी हा आपण चार्ट या ठिकाणी बनवलेला आहे. पहा लक्षात घ्या, one two three four five six seven eight nine ten अशा पद्धतीने आपण डायरेक्ट हंड्रेडपर्यंत हा चार्ट बनवला आहे. वनचा टेबल, इलेवनचा, ट्वेंटी वनचा, थर्टी वनचा, फोर्टी वनचा, फिफ्टी वनचा असा हंड्रेडपर्यंत गेलो आपण. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर थोडक्यात आपण वन टू हंड्रेडपर्यंतच्या नंबर या ठिकाणी घेतलेल्या आहेत. कुठपर्यंत नंबर घेतलेत आपण? वन टू हंड्रेड, एक ते शंभरपर्यंतच्या सर्व संख्या आहेत. आता मी परत परत का सांगतोय किंवा मी मराठी आणि इंग्रजी का वापर करतोय, कारण बरेचसे मुलं आता नवोदयची परीक्षा तयारी करताना हे इंग्लिश मीडियमला असतात, है ना, आणि काही सेमीला आहेत, काही मराठी मीडियमला आहे. मग अनेक मीडियम झाल्यामुळं पुन्हा विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन आहे, हे की नाही. मग सगळ्याच विद्यार्थ्यांना कळावं म्हणून आपण मराठी आणि इंग्रजी भाषेचा वापर व्हिडिओमध्ये करणार आहोत, ज्यामुळं सेमी, मराठी आणि इंग्लिश तिन्ही मीडियमचे विद्यार्थी शिकू शकतील, समजू शकतील अशा प्रकारे. तर या ठिकाणी पहा, वन टू हंड्रेड म्हणजे एक ते शंभर पर्यंत आपण संख्या घेतल्या आणि या संख्यांमध्ये आता या उभ्या लाईन ज्या आहेत, उभ्या लाईन याला आपण कॉलम म्हणतो. कॉलम, उभ्या लाईन म्हणजे कॉलम आहे आणि आडव्या लाईन म्हणजे रो असतात, रो. तर या आडव्या लाईनमध्ये ज्या संख्या पिवळ्या कलरनं दर्शवलेल्या आहेत, या पिवळ्या कलरनं दर्शवलेल्या ज्या संख्या आहेत या रो मध्ये येणाऱ्या, हे सगळे पिवळे रो म्हणजे काय आहे? सगळे पिवळे रो याचा अर्थ विषम संख्या. आणि विषम संख्या म्हणजे कोणत्या संख्या? तो विषम म्हणजे ऑड नंबर्स आहेत. काय लक्षात घ्या, या सगळ्या विषम संख्या आहे. विषम संख्या म्हणजे ऑड नंबर्स आहेत, हे या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. आणि व्हाईट कलरनं म्हणजे पांढऱ्या अक्षरानं आलेले जे रो आहेत, आडव्या ओळी आहेत, ह्या काय आहेत? या सर्व आहेत समसंख्या. समसंख्या आणि समसंख्या म्हणजे कोणत्या प्रकारच्या नंबर आहेत? तर ह्या इवन नंबर्स आहेत, इवन नंबर्स आहेत. तर हे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्यायचं आहे. ओके, तर सम आणि विषम संख्या म्हणजे काय हे आज आपण या ठिकाणी समजावून घेतलंय. आजचा व्हिडिओ आपला अधिक म्हणजे मोठा नको है ना, लहान लहान मुलं आहेत तर त्यांना जास्त वेळ पाहायला सुद्धा जमणार नाही, म्हणून आपण पंधरा ते वीस मिनिटाचा अतिशय महत्त्वाचा असणारा व्हिडिओ या ठिकाणी बनवत जाऊया. त्यामध्ये त्या संकल्पना चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्यांना कळतील अशा प्रकारे स्लाइडच्या माध्यमातून आपण त्यांना शिकवण्याचा प्रयत्न करू. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण काय समजावून घेणार आहोत किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये आपण मूळ संख्या म्हणजे काय, एक ते शंभरपर्यंत किती मूळ संख्या आहेत आणि मूळ संख्या ओळखायच्या कशा वगैरे त्याची जी व्याख्या आहे ह्या सगळ्या भागाला आपण पुढच्या व्हिडिओमध्ये समजावून घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, हा आजचा जो भाग आपण शिकलो या भागामध्ये आपण ज्याचा ज्यावर चर्चा केली ते लिहून काढा, समजावून घ्या. समसंख्या विषम संख्या यांच्या व्याख्या तुम्ही त्या ठिकाणी पाठ करा. ओके, तर आजचा भाग आपण या ठिकाणी थांबवूया. धन्यवाद.